चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी संध्याकाळी कामधाम करून आलो, वा- वावरात गेलतो आम्ही आणि मस्त आता सुमित्रा लागली स्वयंपाक करायला आणि आमचं आता जेवण चालू आहे. आता मस्त हे चटणी बनवली मस्त. अं, बघा, लसणाची चटणी बनवली.
लसणाची चटणी आहे बनवून ठेवली.
जेवण आपलं चालू होतंच, तुम्हाला दाखवून द्या म्हटलं व्हिडिओ म्हणलं. अर्ध जेवण झालं आहे आपलं. आता दोन तीन व्हिडिओ काढले होते मुख्य चॅनलवर टाकासाठी, आमचं कुटुंब vlog या चॅनलवर टाकासाठी. वाटलं या चॅनलवर इकडे दाखवून द्या म्हणलं लाईव्ह व्हिडिओ म्हणलं, म्हणून हे आता मी चालू करतो. आता तिकडं पाडून यायला लागलं होतं. मस्त बनली चटणी, लसणाची चटणी केली होती, मस्त बनली.
तर भाजीले काहीच नव्हतं, आता काची भाजी करू म्हणलं तर मग लसणाची चटणी आता करावं म्हणलं.
हम्म. हम्म. जबरदस्त चटणी.
लसणाची चटणी ना पोळ्यात बनवली आता. बापू जेवण केला, भाऊ सुद्धा तुमचं जेवण करत आहे आता.
आम्ही आणलं तर मोवा, आम्ही गेलतो मध्ये मोवाला झाडाखाली गेलतो, तर त्याचा एका काट्याले होतं मोवार मस्तपैकी मस्त मोवार झाला. आम्ही थोडं चटणी खाल्लं, थोडं चटणी खाल्लं. आतापर्यंत आमचं हेच झालं मस्त. ते मध आमचं ते एका गाळणीनं पद्धतशीर गाळून टाकलं आणि बाटलमध्ये भरून ठेवलं, कवाई कामी येते म्हणून. आणि हे पहा, ही मोह सुद्धा आणली आम्ही वावरातले, येथून आणले मोहाच्या झाडापुरते सकाळी. आता आता मी झाडतो म्हणलं होतं, पण झाडं काही आम्ही भेटलंच नाही. म्हणजे हे आपलं मोहाच्या झाडापुढी झाड झाडतो म्हणलं होतं आणि पायथ्यापासून जात जातो म्हणलं मोह येण्यासाठी. आम्ही येते कवाय मोह कवाय कामी येते खाले, पाण्या पावसाचं असून खाल्ले आपण मोह तर तब्येतीसाठी चांगलं राहते. आंबडीत नाही सर सध्या आमच्याकडे भेटते का गावात खाले का लई थोडीशी आहे ना, त्याच्यानं काय होते भरपूर पाहिजे ना.
आहे थोडीशी थोडीशी आहे, मी आणून ठेवली होती. हो,
मोह पावसाळा पावसाळ्यामध्ये भाजायचे सांगतो का,
पहिलं आंबाड्या ठेवे लोक काढून, आता काही तेवढ्या ठेवत नाही.
पावसाळ्यामध्ये भाज भाजायचे मोह आणि आंबाडी भाजायची मस्त खायचे, जबरदस्त चांगलं वाटते. नवीन असाल तर जास्तीत जास्त लाईक करा भावा बहिणींनो. आता मस्तपैकी जेवण आपलं. पुन्हा तो असता मला भेटलंच नाही डाव्या झाडाले. आता उद्या का वाटे घाला
माक माकड होते आमच्या वावरामध्ये.
आणि आणि म्हणा माकडं. हम्म
एक तर माकड कसं दात निकडे अजिबात जाई नाही काही नाही.
व्हिडिओ सुद्धा काढले आम्ही.
मोह पडून होते तर माक माकडानेच खाले का का मोह पडला.
हे नाही आम्हाला आमच्या गावामध्ये चालही आहे ना मस्त चालवली, त्याचे व्हिडिओ काढले आम्ही
आमच्या गावाकडे आहे ना चारा आहे वावरात, आमच्या रानामध्ये चार बोर सगळंच आहे.
जबरदस्त.
हम्म.
त्याच्या थोडीशी पिकाव आहे. मग आम्ही खाऊन पाहिले वावडी नंतर आंबट आंबट होते, आंबाटले होते. चार आठ दिवसाकडे पिकते.
उद्या उद्या चालली आता मी मजुरी ना.
तुम्ही
आता दोन दिवस घरी होती, उद्या जातो आता मजुरी ना. आता मूग निंदाले लोकांच्या.
मग आमच्या पर्यटक आले कोण आणून देईल बघ,
सकाळी घेऊन जा तुम्ही डबे, बापू घेऊन जात येते ना बकऱ्या चारा जात्या एकच वर राहील ना आता बापू.
म्हणजे घेऊन जाणार डायरेक्ट. थोडंसं मग आता उशिरा जायला लागते आम्हाला.
हो, लवकर उठतो, स्वयंपाक करतो, तुम्ही जेवण करून चालले जावा.
हम्म
मग मी जातो मजुरीनं, सात वाजता जायचं राहते.
थोडंसं आता उशिरा जायला लागते मग मला.
हो.
हम्म
वावरा येतो म्हणलं मी रानामध्ये तर मग काही मग मजुरीन काही जाणं होत नाही.
हम्म हम्म
मग संध्याकाळी येतो लागल्यास
हा सुंदर जमते.
जास्त लागते मजुरीनं. आमच्या गावच्या सरपंचाच्या मजुरीने चालली मी उद्या आता. सकाळी सुटा लागते चार वाजता ना, कामं करून जावं लागते, नाही तर काही कामं होत नाही.
हम्म चटणी मस्त होती तेव्हा चटणीचं दोन तीन पोळ्या आगाव खाते मला.
हो,
मग
लसणाची चटणी गोड लागते ना.
हम्म
तुम तुमचं झालं का जेवण?
थोडी जास्त खाल्ली खाल्ले का नाही?
बहिणीनं का हवा असं आहे?
थोडी जास्त किती खाल्ली चटणी कवा यूज करते मग कोणतं खाते
खावा ना तुम्ही, मी बनवतो ना माझ्यासाठी.
कोणतं खाते मग आपण
तुम्ही खा, मी बनवतो.
मग
एका गाट्याची केली चटणी, आता काही पुन्हा बनवतो सगळ्यांचा खावा.
हम्म.
आता गडबड गडबड हा गडबड गडबड बनवली.
लावला खा लागते आता. हा. हम्म.
झाल पडल्यावरच आलो वावरातून ना. पण आता कसं आहे, जा काम करता करता हे राहून जाते ना.
हम्म.
झाले आता पोळ्या. तर मी हात धुतो, हात पाय चांगले धुवून टाकतो.
चला
गरमी खूप करत आहे आता घरामध्ये. आता उन्हाळ्याची गरमीच खूप करते. आमचं टिनाचं घर आहे ना त्यानं.
तिकडे घरात आमच्या पण काही नाही, तर झोपतो आम्ही गरमीमध्ये.
हा.
आणि काल शेवटी मग कूलर लावलं आमच्या भाषेवर लग्न, त्यामुळे आम्ही एक गादी घेतली होती, एक गादी. आता तर कूलर ठेवली गादी, आणि रात्री कधीतरी गादी माथा ठेवली आणि लावलं कूलर. जागा पहिलंच कमी, जागा कमी आहे, कानापाशी मस्त हवा. रात्रभर झोपच लागे नाही, नुसतं हवा काना पाहिजे. मग आज दुपारी बसून होतो मी बाबा त्याच्या पहिलं बसल्या बसल्या झोपे, तर थोडंसं अंग टाकलं, झोप लागली बाजू. आता आज जमलं तर मध्ये झोप लागते बाहेरच. आता मग आमची जागा भली उंच आहे, बाज ने आण करायला लई त्रास जाते. लोखंडाची बाज आहे, एक एक तर बाजू भक् भक्कमच जड आहे. गेल्या वर्षी बाज ने आण करता करता खाली पडलो मी, आणि आता पाय दुखापत झाली गेल्या वर्षी. वायते वायते आहे ते ते हे ठावे त्याची रुतली आहे पायली. तेव्हापासून मी जास्त काही नेत नाही बाज बाज म्हणून न्यास लागते. आता दोघं जण पकडले तर जमते. एक जण एक एकीकडली बाजू, एक जण एकीकडली बाजू जाते कसं तरी. किती आता बाबू
तेवीस.
या हा
तेवीस. तेवीस.
चला मित्रांनो, व्हिडिओ येतात थांबवतो. स्मिता गेली बाहेर, हातमा धुवायला वाटते. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार. झालं पण.